एका संध्याकाळमध्ये पाच ते आठ मध्ये नऊ टक्के मतं वाटतात मला लोकपणे आहे गो किती वर्ष लढत तुम्ही तर माझ्यापेक्षा सिनियर आहात अशी पाशी मतं वाढतात आणि इलेक्शन कमिशन बोलायला तयार नाही माझं म्हणजे पनवेल शहराशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जुळचा संबंध होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिलं तेव्हा एका संस्थेला प्रचंड महत्त्व दिलं होतं होतं निवडणूक आयोग आणि त्यांनी सिंध निवडणूक आयोगाचं स्वातंत्र्य अस्तित्व कबूल करून ते अबाधित ठेवण्यासाठी पुढाकार घेतला का गा पाच वर्षानंतर तुम्हाला जेव्हा निवडणूक येईल तेव्हा तुमच्या मनातलं सरकार तुम्हाला आणता आलं पाहिजे आणि ते आणताना निवडणूक आयोग हे निपक्षपातीपणाने वागलं पाहिजे एक अपेक्षा संविधानांतर व्यक्त झालं आता तर निवडणूक आयोगाचा मुख्य जो आहे मुख्य निवडणूक आयुक्त त्याची निवड करतानाच मुख्य प्रधानमंत्र्यांना अधिकार देऊन टाकलेत कोण जाईल प्रधानमंत्र्यांच्या विरोधात आताचे कोण निवडणूक आयोग आयुक्त आहेत काय खन्ना करताना कोणतरी आहे काय हिंमत आहे त्याची विरोधात निवडणूक निर्णय घ्यायची मला अपेक्षा आहे की गवाई साहेबांच्या मातोश्रीने अपेक्षा व्यक्त केली आहे म्हणजे रासू गवई यांची पत्नी आणि यांच्या मातोश्री काय अपेक्षा व्यक्त केली आहे की इलेक्शन हे बॅलेट पेपरवर झालं पाहिजे कोण म्हणतं भूषण गवईंची आई कुठली बटणं दाखली जातात कुठला बॅलेट कुठे जातं कुठलं मत कुठे जातं हे माझ्यासारख्याला कळत नाही आणि मी काय हरलो म्हणून बोलत नाही मी एक लाख मताने जिंकलो पण तरीही माझं म्हणणं आहे की निवडणूक यंत्रणा खोटी आहे ती खोट्या पद्धतीने राबवली हो जाते आणि जर्मनीचा निर्णय जर्मनीमध्ये सुद्धा बाळाराम पाटील साहेब हेच बॉक्स होते टिक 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 तिथे दोन माणसांनी ऑब्जेक्शन घेतलं की हे बरोबर नाही वी डोंट बिलीव्ह दिस द वोटिंग सिस्टीम शुड बी ट्रान्सपरंट जर्मनीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायाधीशांनी काय निकाल दिला माहिती आहे इट इज नॉट अबाउट हू इज आस्किंग इट हाऊनी हाऊ मेनी पीपल आर आस्किंग इट इट इज अबाउट द बिलीफ हा विश्वासाचा प्रश्न आहे जर एकाही माणसाचा जर या प्रक्रियेवर विश्वास नसेल तर ह्याची विश्वासार्हता धोक्यात आहे आणि त्यामुळे आम्ही मशीन रद्द करायला सांगतो आहोत आणि बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या असं सर्वोच्च न्यायालय जर्मनी झाले जगात <प्थागाँ> जिथे जिथे मशीन्स होत्या त्या त्या, त्या राष्ट्रांनी मशीन बाजूला काढून टाकल्या अमेरिकेत का नाही हो मशीन तुमच्या पक्षाचं पुढारलेलं आहे ना अमेरिका आहे ना का अमेरिका अजून भारतापेक्षा मागेचलेला आहे का अमेरिकेत नाही लंडनमध्ये नाही फ्रान्समध्ये नाही इटलीमध्ये नाही ऑस्ट्रेलियामध्ये नाही ऑस्ट्रियामध्ये नाही जर्मनीमध्ये नाही पण आम्हाला पाहिजे शंक आम्हाला निवडणूक मॅनेज करायचे आहेत जीवत्तियों के रिश्ता तुम ही नहीं ग़ालिब सुनते थे किसी जमाने में मीर भी हुआ करते थे ऐसा समझो ना का ये अंतिम फेरी है आज नहीं तो कल अंधेरों को चीरने वाला सूरज आने वाला है वो सूरज का हमें इंतज़ार है उस सूरज का हमें इंतजार है और आप ही लोग रहेंगे आप आप पे हमें ज्यादा भरोसा है इस भारत के जनता ने जब जब गणतंत्र के ऊपर संकट आया है तब संघर्ष में अपनी भूमिका निभाई है जब सतहत्तर में इसी गणतंत्र पे संकट आया था तो उसी जमाने में इंदिरा गांधी जो सबसे लाडली बेटी थी इस भारत की जो जवाहरलाल नेहरू की सुपुत्री थी उसको पराजित करने का काम ये ही भारतीय जनता ने किया था कहा था कि हमारा संविधान और हमारा लोकतंत्र धोखे में है पर उसी जनता को जब पता चला कि जिनके हाथ में सत्ता गई वो नाकाम है तो उसी जनता ने सन 1980 में फिर से इंदिरा गांधी को तीन सीट से चुनकर फिर से प्रधानमंत्री बनाया जिनका उन्नीस में जो पराभूत हो गई थी पराभव का सामना करना पड़ा था वही इंदिरा गांधी सभी को मिट्टी छकाकर फिर से इस देश के पंतप्रधान के कुर्ची पर बैठ गई, ये जनता ताकतवर है ये जनता सहन करेगी पर सहन करने की जब परिसीमा पे चली जाए तब यही जनता जिनको चढ़ाया है उनको ऊपर से फेंक देंगे। ये कभी मत भूलो कि जनता के हाथ में ही सत्ता है और जनता ही सत्ता पैसा देता है और पैसा सत्ता देता ऐसा आजकल लगने लगा है लेकिन सत्ता देने वाली जनता होती है उस जनता को कभी गुरुहित मत पकड़े मैं फिर से एक बार रमजान को मुबारकबाद देता हूं। एक ही मैं कहता हूं रमजान मुबारक बेस्ट काय परिस्थिती तुम्हाला माहिती आहे मुसलमानांच्या कार्यक्रमाला हिंदूंनी जायचं नाही आणि हिंदूंच्या कार्यक्रमाला मुसलमानांनी जायचं नाही बरोबर आहे ना झाला असं होऊ देऊ नका म्हणजे नशीबांचं बाकी पूर्ण महाराष्ट्रात आग लागली आहे आणि ती पेटवण्याचा प्रयत्न होतोय ते लोकांच्या मनात नाही आहे पण ज्या राजकीय शक्ती काम करतायत त्यांच्या शंभर टक्के मनात आहे कारण का मतं मिळवायची असेल तर विकासाचं काही बोलायला नको मतं मिळवायची असतील तर फक्त जाती धर्मावरती मतं मिळवा हे आजकालचं राजकीय गणित आहे आणि त्याच्या विरोधात मी चाळीस वर्ष लढतोय ही ही जी काही लढाई आहे ती माझ्या नवीन नाही आहे आणि एका विचाराची लढाई लढायचं ठरवल्यावर परिणामची चिंता करायची नसते पण ते विचार जिवंत राहिले पाहिजेत यासाठी प्राण गेला तरी बेहतर त्या विचारांपासून मागेही हटायचं नसतं आणि त्यामुळे रमजान जे काही करतोय ते समाजामध्ये खरंच ज्यांना ताकद द्यायला हवी ज्यांचं कौतुक व्हायला हवं आणि त्यांच्याकडे बघून लोकांना स्फूर्ती मिळायला हवी असे अनेक जण समाजात असतात आणि ते लपलेले असतात ते हिरे असतात पण लपलेले असतात आता बांबणे नावाचा माणूस आहे पुढे जाऊरितलं ह्याला कोण ओळखतं ह्याला कोण ओळखतं किती जण ओळखता हो तुम्ही किती जण ओळखता हो याला आशांना कोण ओळखत नाही पण काल मारहाणी करून आलेला तो ऋषिकेश टकले त्याची कळंबोळीत मिरवणूक निघते ह्याची नाही मिरवणूक निघाली अख्ख्या महाराष्ट्राला ज्यांनी बदनाम केलं त्या ऋषिकेश टकलेची मिरवणूक निघते विधिमंडळात जाऊन लोकशाहीच्या पवित्र मंदिरात मारहाण करायची दंगा करायचा आणि त्याचा सत्काराने मिरवणूक निघते आणि त्याचं कौतुक होत वा वा, वा। आणि हा कोण आहे तर समुद्रामध्ये अनेक जण बुडत होते अनेक जणांनी कोन, आपले प्राण गमावले असते या बहादराने कोणाची जात काय कोणाचा धर्म काय कोण कोण आहे काही ना बघता उडी मारली आणि अनेक जणांच्या अनेक जणांचे प्राण आपल्या हाताने वाचवले हा देवदूत आहे देवदूत ह्याला धर्म माहिती आहे का जात माहिती होती का वाचवताना त्यांनी फक्त माणुसकीचं दर्शन घडवलं हे मान्य आहे तुम्हाला पण आपल्यापैकी कि किती जण याला ओळखता अशांना रेकग्निशनच मिळत नाही रेकग्निशन कोणाला ना मिळतं तो जाऊन विधानसभेमध्ये मारहाण करून येतो आणि त्याचं कौतुक करायला एक टोळकं जमा होतं आणि त्याचं टी व्हीवरती ऋषिकेश टकले यांचं स्वागत होताना वगैरे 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 दाखवलं जात हो काय समाजाची परिस्थिती आली म्हणजे ज्या प्रवृत्तींना समाजाने वाईट टाकलं हो पाहिजे ज्या प्रवृत्ती या महाराष्ट्राच्या पुरोगमित्वाला संत परंपरेला लोकशाही परंपरेला बदनाम करतायत त्यांचं कौतुक या महाराष्ट्रात होतं आणि अशा बामणे बामणे हा प्रतिनिधी आहे महाराष्ट्राचा कल्चरचा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा महाराष्ट्राच्या संस्काराचा हा बामणेचा संस्कार नाही आहे व्यक्ती म्हणून होय पण महाराष्ट्राच्या संस्कार आणि संस्कृतीचा प्रतीक असलेला बामणे याचा सत्कार होतो तेव्हा महाराष्ट्राच्या संस्काराचा आणि संस्कृतीचा सत्कार होतो हे विसरताच काम आहे असे अनेक जणांचे सत्कार झाले ज्यांची अलौकिक कम कामगिरी आहे आणि अजूनही काही जणांचे सत्कार आहेत आणि आज सगळ्या जणांच्या पाठीवरती कौतुकाची थापी मारलीच पाहिजे राजकारण करत असताना आम्हाला जे शरद पवार साहेबांनी शिकवलं की ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा ते आम्ही पाळतो आहोत पण आजकाल महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के समाजकारण राहिलं बाजूला शंभर टक्के राजकारणच होतं आणि तेही कशाच्या जोरावर कितीला विकत घेत आहे बोला पन्नास खोके बोलो काय बाबा महाराष्ट्राचं काल सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवळी यांनी एका हिअरिंगच्या दरम्यान बोलताना काय म्हणाले माहिती मला जास्त बोलायला लावू नका महाराष्ट्रातल्या बऱ्याच गोष्टी मला माहिती आहेत आणि राजकीय कारणासाठी ईडीचा कसा वापर केला हे पण मला माहिती आहे राजकारणात निवडणुका लढवून जिंकायच्या असतात ईडीचा वापर करून नाही हे जेव्हा भूषण गवई बोलतात तेव्हा महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती काय आहे हे आपण काय वेगळं सांगणार आहे पण याच्या या मंचावरनं याच पनवेलच्या मंचावरनं मी त्यांना आवाहन करतोय भूषण गोविंदना अरे बाळासाहेब पाटील साहेबी आहे की तुम्हाला जर महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल एवढं माहिती आहे महाराष्ट्रामध्ये झालेल्या सत्तांतराबद्दल एवढं माहिती आहे तर मग महाराष्ट्राच्या सत्तांतराची चा खटला तुमच्यात सर्वोच्च न्यायालयात चालू आहे बोलून घ्या आणि सांगा की तारीख प तारीख न देता पहिली तारीख दुसरी तारीख तिसरी तारीख चौथी तारीख पाचवी तारीख आणि सात तारखांच्या आता खटला संपवणार आणि निकाल देणार महाराष्ट्राचं भलं करा नुसतं तिथे बसून आपण बोलतात ना आमचा विश्वास आहे मराठी मातीचे तुम्ही आहात मराठी मातीचं प्रतिनिधित्व करतात तेव्हा मराठी माणिक मातीचा ताण बना हा सर्वोच्च न्यायालयात तुम्ही दाखवला पण तो कृतीने दाखवा आणि महाराष्ट्रातलं सत्तांतर हे लोकांना घाबरवून केलं लो, गेलंय के के हा जो तुमचा उंगली निर्देश आहे हा नुसता उंगली निर्देश न राहता त्याचा निर्णयात रूपांतर झाला पाहिजे हे मी महाराष्ट्राच्या वतीने मागणी करतो मान्य आहे तुम्हाला हात वरती गेलाय मान्य काय नुसतं असं असं करून होत नाही मान्य हात हात वरती करून होत तेव्हा महाराष्ट्राची सध्याची राजकीय परिस्थिती किफार गंभीर आहे